लोकांच्या दस- जन्मदस्तऐवज आपल्याकडे आहे ते बोगस आहे.
मी फक्त सव्वाशे दस्तावेज अर्ज चेक केले, त्यात नाही एकोणचाळीस ज्यांचा जन्माचा भारतात जन्माचा काहीही एक पण कागदपत्र नाही आहे. आणि ते मी आज तक्रार दाखल केली आहे. माझी तक्रार त्यांनी स्वीकार केली आहे. दोन चार दिवसात त्याचा गुन्हा दाखल, एफ आय आर दाखल होणार. एकंदर साडेबाराशे अर्ज आलेले आहेत. तर हे जर पोलिसांनी ते साडेबारा चेक करायचे, त्यानंतर मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात दोन लाख तेवीस हजार अर्ज आले, त्यातनं एक लाखहून अधिक अर्जदारांनी बोगस पुरावे दिलेले आहेत. या सगळ्यांवर कारवाई होणार. यांच्यासाठी एक डिटेन्शन सेंटर तयार होत आहेत, तिथे यांना पाठवलं जाईल.
अ, पुसदमध्ये यापूर्वी सुद्धा बांगलादेशी आढळून आलेले होते, ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा सुद्धा दाखल झालेला होता आणि आता आपण सांगताय की मोठ्या प्रमाणात बांगलादेशी आहे.
आता हा काय आहे की त्यांनी स्वतः येऊन सांगितलं, अर्ज केले की माझ्याकडे माझी जन्मनोंद नाही झाली आहे. म्हणजे पुसदमध्ये बाराशे आले आहेत, त्यातला सत्त्याण्णव टक्के मुस्लिम अर्ज आहे आणि त्यांचं वय पंचवीस ते पासष्ट आहे. तर म्हणून असे हे सगळे बोगस महाराष्ट्रात आतापर्यंत एकोणीस पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. पुसद हे विसावं पोलीस स्टेशन असेल.
आपल्याला भाजपा कार्यकर्त्यांकडून हातोडा देण्यात आलाय, हा हातोडा आपण नेमकं कुठे मारणार आणि कधी मारणार?
तो वास्तविकरित्या तो जो विषय आहे ते आहे जे अनधिकृत मशीद आहे, ज्या अनधिकृत मशिदीवर आणि जे मशिदीच्या नावाने जे लेन जिहाद चाललंय, अनधिकृत भोंगे आहेत, तोही विषय आता देवेंद्र फडणवीस सरकारने हातात घेतले आहेत. त्या अनधिकृत भोंग्यांवर हा हातोडा.